Audio Jungle. Audio Jungle.
एरवी आदिवासी भागातील शालेय विद्यार्थी हे सुट्टीच्या दिवसात हातात गलोल घेऊन जंगलात पाखरे शोधण्यासाठी जातात, तर कधी चिंचा बोरे गोळा करणे, गुरेढोरे, शेळ्या मेंढ्या वाळणे, नदी नाल्यात हिंडणे, शेतीकामात पालकांना मदत करणे ही कामे करतात. मात्र याच रिकाम्या हातांना गुंतवून ठेवत पिंपळसोंड शाळेतील उपक्रमशील शिक्षक प्रवीण पवार यांनी शिवजयंती निमित्ताने जलदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात मग्न केले. याच चिमुकल्यांच्या हातांनी साकारली अशी सुंदर जलदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती. तालुक्यातील अतिदुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळा पिंपळसोंड शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षक प्रवीण पवार यांच्या संकल्पनेतून विटा, चुना, दगड, वाळू, माती आणि गाईचे शेण वापरून पर्यावरणपूरक असा जलदुर्ग किल्ला शाळेच्या उपक्रमाच्या माध्यमातून उभारून रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने अभिवादन केले आहे. सुरगाणा प्रतिनिधी रतन चौधरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.